आज रिपब्लिकन सेना सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या सत्तावन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंढरपूरमधील गोपाळपूर या ठिकाणी मातोश्री वृद्धाश्रममध्ये रिपब्लिकन सेनांच्या वतीने मातोश्री वृद्धाश्रममध्ये अल्पहार व खाऊ वाटप करण्यात आले. त्या ठिकाणी रिपब्लिकन सेना पश्चिम महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सागर गायकवाड त्यांच्या वतीने नेतृत्वाखाली आणि पंढरपूर रिपब्लिकन सेना तालुका अध्यक्ष माननीय अशोक गवळी यांच्या वतीने त्या ठिकाणी वृद्धाश्रममध्ये अल्पहार खाऊ वाटप करण्यात आले. सागर गायकवाड यांनी येणाऱ्या काळामध्ये आंबेडकर घराण्यातील कोणाचाही वाढदिवस कार्यक्रम असेल, रिपब्लिकन सेनांच्या वतीने आम्ही असे सामाजिक उपक्रम राबवणार अशी ग्वाही केली. आणि मी जबाबदारीने सांगतोय, आंबेडकर घराण्याचा एक इतिहास आहे समाजाची सेवा करणे. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा असे सामाजिक उपक्रम राबवत आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित रिपब्लिकन सेना पंढरपूरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित होते. गणेश चव्हाण, गौरव रणपिसे, दिनेश चव्हाण, विशाल गवळी, शंभू रणपिसे, विशाल भंडारे, प्रेम धनवले, आशू गवळी उपस्थित होते व वडीलधाऱ्या मा मान्यवरांनी आदरणीय आनंदराज आंबेडकरांना शुभेच्छा दिल्या. एम एच मराठी प्रतिनिधी सिद्धिपोळ, पंढरपूर.
या प्रत्येक तळागाळातल्या प्रत्येक माणसापर्यंत काहीतरी काहीतरी काय ना काय बाबासाहेबांनी केलेलं आहे आपल्या सर्वांसाठी. परंतु आपण त्यांचं विचाराचे वारसदार आणि त्यांचा विचाराचे आणि रक्ताचे वारसदार आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की त्यांना भरभरून तुमच्या मनापासून त्यांना शुभेच्छा द्यावा. आणि आपण या सामाजिक कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं आपल्या अनाथ आश्रमच्या वतीनं व माझ्या पंढरपूरकरांच्या वतीनं मी साहेबांना या वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा देतो आणि.